नमस्कार, मावळ ऑनलाईनमध्ये आपलं स्वागत. मी विवेक इनामदार. आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत Talegaon Dabhade नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील. या मुलाखतीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे आज दुपारीच त्यांनी नगराध्यक्षपदाची सूत्र हातात घेतली. त्या पदग्रहण समारंभानंतर त्यांनी सर्वात पहिली मुलाखत ही असणार आहे. संतोषजी, सर्वप्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन आणि या ठिकाणी स्वागत.
धन्यवाद.
आपला प्रवास हा खूप संघर्षाचा राहिलेला आहे. राजकीय जीवनातही आपण सर्वसामान्य कार्यकर्ता ते आता नगराध्यक्ष पदापर्यंत पोहोचलेला आहात. अनेक चढ उतार तुम्ही पाहिलेले आहेत. नगरसेवक पदाच्या निवडणुकीत तुम्ही पराभवही पाहिलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही नगराध्यक्ष व्हाल असं वाटलं होतं?
खरं तर पहिली गोष्ट अशी की मी राजकीय क्षेत्रात किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना कुठलीही अपेक्षा न ठेवता काम केलेलं आहे आत्तापर्यंत. दोन हजार सोळामध्ये दोन हजार अकराचा विषय मी तुम्हाला सांगतो. दोन हजार अकरामध्ये देखील भारतीय जनता पक्षाने मला त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक सातमध्ये लढण्यासाठी सांगितलं होतं, परंतु मला निवडणूक लढायचीच नव्हती कुठलीच. मी पार्टीकडे देखील तेच सांगितलं होतं की मी निवडणूक न लढता मला संघटनात्मक कामामध्ये जास्त रस आहे. परंतु पार्टीने सांगितलं की बाबा आता काही गोष्टी अशा असतात की पार्टीसाठी करावं लागतात, म्हणून मग मी दोन हजार सोळाची जी निवडणूक आहे ती माझ्या मनात नव्हतं लढायचं म्हणून मग मी ती निवडणूक लढलो. दोन हजार अकराला माझ्या पत्नीला मग त्यांनी पार्टीने सांगितलं की तुम्हाला तुमच्या घरात तिकीट घ्यावंच लागेल. मग अकराला माझी पत्नी चांगल्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आली. आणि दोन हजार सोळा साली देखील मला पार्टीने सांगितलं की तुम्हाला लढावंच लागेल. मी शहराचा अध्यक्ष होतो आणि मग आता काही उमेदवार लढायला तयार नव्हते, मग मी लढलो. निसटता पराभव माझा झाला. पराभव लढत चांगली झाली ती, निसटता पराभव झाला.
लढत चांगली झाली होती तेव्हा.
मग त्या पराभवामध्ये मी काय खचलेलो नव्हतो. मी एखादी गोष्ट करायची म्हटलं परिणामांचा विचार मी कधी करत नाही. एखादा निर्णय जर माझा झाला तर मी तो शेवटपर्यंत ठाम त्या निर्णयाच्या पाठीमागे मी असेल, माझ्या घरचे कुटुंब असतील, हे ठामपणे उभे राहतो. मग त्याचा काय परिणाम होईल याचा विचार माझ्या आयुष्यामध्ये मी कधी केलेला नाही. त्यामुळे मी दोन हजार सोळाची निवडणूक थोडक्या मताने हरलो. आणि त्या काळात अजूनही मला आठवतं की मगाशी देखील मी सांगितलं की दिगंबरदादा भेगडे एका भाषणामध्ये मला म्हटले की संतोष, तू ही निवडणूक हरला आहे, मी देखील जिल्हा परिषदेची निवडणूक हरलो होतो, पण नंतर मी आमदार झालो.
हं.
आज त्यांची मला खूप आठवण येते की त्यांनी त्यावेळेस सांगितलं की जरी तू आत्ता निवडणूक हरला असशील, पुढं कुठली तरी मोठी संधी तुला मिळेल.
बरं.
आणि आज ते नाही आहेत, पण मला त्यांची आठवण येते की त्यांनी तो त्यावेळेस माझ्यामध्ये ते काय गुण बघितले असतील किंवा काय बघितले असतील, त्यावेळेस त्यांनी ते असा शब्द वापरला.
श्रीरंग बारण्यांचंही उदाहरण तसंच आहे. ते विधानसभा निवडणूक हरले होते, पण तीन वेळा नंतर खासदार झाले.
हो, हरले होते. हो, खासदार झाले. हो, बरोबर.
नाही, माझा मूळ प्रश्न याच्यात राहिला की तुम्हाला कधी वाटलं होतं का, म्हणजे आपलं काही स्वप्न असतं किंवा कधी इमॅजिन करतो की आपण नगराध्यक्ष होऊया तळेगावचं?
हम्म. हम्म. नाही, असं कधीच नव्हतं वाटलं. म्हणजे मी मुळातच मा पहिलं प्र पहिलं सांगितलं तुम्हाला, मला निवडणूक लढण्यामध्ये कधीच इंटरेस्ट नव्हता.
अच्छा.
मला संघटनात्मक काम, संघटन करणं आणि आपले जे भारतीय जनता पक्षाचे विचार आहेत ते शेवटपर्यंत नेणं आणि कार्यकर्ता तयार करणं हे खरं तर मला आवडतं. निवडणूक लढणं मला नव्हतं माझ्या ह्याच्यात, पण तू आता काही गोष्टी कराव्या लागतात त्या हिशोबाने मग मी ही निवडणूक लढलो आणि चांगल्या मताधिक्याने माझा विजय या ठिकाणी झालेला आहे.
ही निवडणूक तुम्ही चांगल्या मताधिक्याने निवडून आलात. अकरा हजार सातशे पंचावन्न हे मताधिक्य आणि झालेल्या मतदानाच्या जवळजवळ चौसष्ट टक्के मतदान तुम्हाला झालेलं आहे.
बरोबर.
एक तर तळेगावचं मतदान खूप कमी झालं होतं आणि जे जे पन्नास टक्क्याच्या खाली झालं मतदान, आणि त्यामुळे हे मताधिक्य जे आहे हे तुम्हाला अपेक्षित होतं त्याप्रमाणे मिळालं का काही कमी जास्त झालं?
तर मला अपेक्षित मतदानाचा टक्का वाढला असता तर माझं मताधिक्य शंभर टक्के वाढलं असतं. परंतु काय झालं की आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, शिवसेना, आर पी आय असं एक महायुती म्हणून आता राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, मग तसंच आपण तळेगाव शहरामध्ये देखील महायुती म्हणून लढू आणि शासनाचा, सरकारचा, महायुतीचा फायदा आपल्या सगळ्यांना होईल तळेगाव शहराला, त्या हिशोबाने महायुती केली. आणि मग महायुती करत असताना एकोणीस जागा ह्या बिनविरोध आल्या आणि राहिलेल्या नऊ जागा ज्या होत्या त्याच्यामध्ये निवडणूक झाल्या नगराध्यक्षपदाची आणि नऊ नगरसेवकांची. त्यात देखील पाच नगरसेवक जे आहेत त्यांची निवडणूक पुढे ढकलण्यात आली, पण मताधिक्य खूप कमी झालं, एकोणपन्नास पॉईंट काहीतरी तेहतीस पस्तीस टक्के मतदान झालं.
बरोबर. हो.
आणि मला मग तेवढं जरी मतदान झालं असलं तर त्याच्यात मला खात्री होती की दहा हजाराच्या प्लस मी मताधिक्य घेऊन निवडून येईल म्हणून.
एकूण ही लढत जी होती की भाजपमध्येच बंडखोरी झाली भाजपमध्ये, पण या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहिलं? का हे अपेक्षित होतं तुम्हाला?
निवडणूक जाहीर झाली म्हणजे सर्वसाधारण हे नगराध्यक्षपदाचं चिठ्ठी निघाली तेव्हापासून मला अपेक्षा होती की माझी अशीच निवडणूक होणार आहे. मी त्या पद्धतीनेच तयारी केली होती.
तयारी केली.
सगळं माहिती होतं मला की माझं लढत कोणाबरोबर होणार आहे हे मला माहिती होतं.
अच्छा.
याआधी चार वेळा म्हणजे आत्तापर्यंत लोक लोकांमधनं निवडून गेले नगराध्यक्ष आहेत. सर्वप्रथम आपल्या थोर नथुभाऊ थोर थोर समाजसेवक नथुभाऊ भेगडे पाटील असतील, अंजलीराजे दाभाडे असतील आणि आत्ता दोन हजार सोळाला चित्रताई जगनाडे आणि नंतर मी त्या ठिकाणी लोकस लोकांमधून निवडून आलेलो नगराध्यक्ष.
लोकांमधून थेट पद्धतीने. या सगळ्या प्रकारानंतर आपली जी म हे झाली ती महायुती म्हणून आपण निवडणूक लढलो. महायुतीमध्ये सगळे सर्व जागा बिनविरोध व्हाव्यात म्हणून प्रयत्न झाला, तो त्यात काही कारणांनी ते काही पूर्ण यशस्वी होऊ शकलं नाही, काही जागांसाठी निवडणूक झाली आणि महायुतीच्या एकूण अठ्ठावीस उमेदवारांपैकी सत्तावीसच उमेदवार निवडून आले. हे एक पराभव का झाला?
आता काय अंतर्गत थोडं काय कार्यकर्त्यांमध्ये नेत्यांमध्ये काय थोडंसं विस विस्कळीतपणा झाला. आमदार सुनील शेळके यांच्या बंधूंना देखील त्या ठिकाणी लढावं लागलं. मग मा मी लढतोय तर मग अजून म्हणून ते ते थोडंसं झालं, पण ते तसं व्हायला नव्हतं पाहिजे.
आता प्रश्न असा येतो की महायुती म्हणून तुम्ही निवडणूक लढवली तर सभागृहामध्ये लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष हा सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावत असतो की जो सत्ताधाऱ्यांवर नियंत्रण ठेवतो.
बरोबर.
आता जर अठ्ठावीसमधले सत्तावीस तर महायुतीचे आहेतच आणि अठ्ठावीसावा अपक्ष आहे तोही जवळजवळ महायुतीचाच आहे, तर सभागृहात काय चित्र राहणार?
माहितीच नाही. आत्ता सभागृहामध्ये अठ्ठावीसपैकी सात नगरसेवक जे आहेत ते अनुभवी आहेत, मागचा त्यांना अनुभव आहे. त्यामुळे कामकाज करत असताना जर कुठं काही चुकत असेल तर ते विरोधी पक्ष म्हणजे विरोधकाची भूमिकासुद्धा ते घेऊ शकतात, अभ्यासू आहेत आणि परखड काम करणारे लोक आहेत ते. त्यामुळं असं म्हणता येणार नाही की विरोधी पक्ष कोण, विरोधी पक्ष जरी नसला अस्तित्वात तरी देखील कामकाज करत असताना हे जे अनुभवी न नगरसेवक आहेत ते त्याच्यामधनं शंभर टक्के योग्य तो निर्णय घेतील.
सभागृहात विषयांवर चर्चा होणार का? विषय एक ते सत्तावीस मंजूर.
नाही, असं नाही होणार, चर्चा होणार त्याच्यावरती.
ओके. आणि चर्चा करून स सर्वसंमतीने साधक बाधक चर्चा करूनच निर्णय घेतले जातील.
हो हो हो
म्हणजे जरी सगळे एक विचाराचे जरी असले तरी शहराच्या विकासाच्या दृष्टीने त्याच्यावर साधक बाधक चर्चा होईल अशी आपण अपेक्षा किंवा अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
चर्चा होणार, बरोबर.
आता तुम्ही आज नगराध्यक्ष म्हणून जबाबदारी स्वीकारली. आधीच्या मुलाखतीतही आम्ही विचारलं होतं तुमचं विजन काय, ते तुम्ही तेव्हाही मांडलं होतं. तर आता ते आणखीन तुम्ही निवडून आल्यानंतर एक शांतपणे विचार केला असेल आणि काहीतरी तुमचा ॲक्शन प्लॅन ठरवला असेल.
पहिलं काय आहे की पाण्याचा जो विषय आहे आंध्र धरणाचा, तो प्रकल्प आता आज तर मी सूत्र हातात हातात घेतलेली आहेत. दोन दिवसामध्ये मी मुंबईला जाऊन राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्यांची भेट घेऊन, आमदार साहेब असतील, बाळाभाऊ असतील, आम्ही सगळे जाऊन, नगरसेवक काही असतील आमचे, ते जाऊन तो प्रश्न पहिला मार्गी लावणार. त्यानंतरचे मग हॉस्पिटल असेल, शाळा असतील, अत्याधुनिक शाळा ज्या आपल्याला मी म्हटलं होतं त्या असतील, स्विमिंग टँक असेल, नाट्यगृह असेल, क्रीडांगण असेल आणि वेगवेगळ्या ज्या ग्राउंड आहेत ते थोडेसे सुसज्ज करायचे, असं थोडंसं प्लॅनिंग आत्ता आमच्या डोक्यामध्ये आहे. आणि शौचालयाचा विषय महत्त्वाचा आहे. तळेगाव हे मोठी बाजारपेठ आहे. त्या ठिकाणी बाहेरवर बाहेर गावावरनं बरेचसे लोक त्या ठिकाणी खरेदी करण्यासाठी येत असतात. तर ते पहिलं सार्वजनिक शौचालय हा जो विषय आहे हा महिलांसाठी खूप गरजेचा आहे.
ते तुमचा निर्म तुमचा निर्मलवारीतला अनुभव या ठिकाणी उपयोगी येऊ शकतो.
पुरुष शंभर टक्के. त्याच्यासाठी देखील मी माझ्या डोक्यामध्ये काही जागा मी बघून ठेवलेल्या आहेत, तर ते एवढ्या आठ पंधरा दिवसामध्ये त्याच्यावरती मी मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार
तळेगावचा हा विषय झाला, तसं तळेगावमध्ये भाजपला एक नगराध्यक्ष, दहा नगरसेवक मिळाले, महायुती झाली. ज्या ठिकाणी महायुती झाली नाही त्या ठिकाणी राष्ट्रवादीचा विजय झाला.
आहे.
तर इतर ठिकाणी महायुती झाली असती तर भाजपचा फायदा झाला असं तुम्हाला वाटतं?
हो, शंभर टक्के. जसं इथं झालं तसं तिकडं पण झालं असतं. आत्ता आपण तळेगावचं चित्र बघतोय आपण की युती केल्यामुळं आपले दहा नगरसेवकांनी एक नगराध्यक्ष निवडून आला. तसंच वडगावमध्ये आणि लोणावळ्यामध्ये जर केली असती तर त्याचा फायदा नक्कीच कार्यकर्त्यांना झाला असता. कारण की ही निवडणूक जी आहे ती कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, तर त्यांना कुठेतरी मान सन्मान ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मिळत असतो. बाकीच्या याच्यामध्ये तर ते पक्षासाठी झोकून देऊन काम करत असतात. तर थोडंसं आत्ता मला खंत वाटते की तिथं युती केली असती नक्कीच लोणावळा आणि वडगावमध्ये आपल्याला भाजपला फायदा झाला असता.
मग आता या याच्यातून भाजप जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला धडा घेईल का?
नाही, आता मी काय नेता नाही आहे भाजपचा तालुक्याचा, मी तर एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. निर्णय घेणारे आमचे नेते मंडळी आहेत, ते ठरवतील काय करायचं.
एकूण तळेगावमधलं वातावरण मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीने राजकीय आणि असं थोडंसं वैमनस्याचं वगैरे असं झालं होतं, चर्चाच होत नव्हत्या आणि एकमेकाकडे द्वेष भावनेने बघितलं जायचं, तर हे चित्र निवडणुकीनंतर तरी बद बदलेल असं वाटतंय तुम्हाला आता?
तर आत्ता जो प्र आम्ही जो आत्ता प्रयोग केला महायुतीचा, आत्तापर्यंत अनेक कार्यक्रम झाले, तुम्ही बघितले असतील. विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्यानंतर अनेक कार्यक्रम झाले. मग त्याच्यामध्ये सुनील शेळके जर आमदार तिथं असतील तर बाळाभाऊ जायचे नाही, बाळाभाऊ असतील तर सुनील अण्णा जायचे नाही, अशी परिस्थिती होती.
हम्म.
पण आज ह्या महायुतीच्या माध्यमातून हे सगळे किमान एकमेकाशी बोलायला लागले, एका व्यासपीठावर यायला लागले. पुढं अजून मी नगराध्यक्ष आहे, त्याच्यामध्ये अजून मी गोडवा निर्माण करण्याचा प्रयत्न करेल की जेणेकरून तळेगावमध्ये आज बाळाभाऊंचे वरती चांगले संबंध आहेत, सुनील अण्णा शेळके हे आमदारच आहेत, त्यामुळं तळेगावचा विकास जर करायचा असेल तर ह्या दोघांना बरोबर घेऊन आपल्याला विकास करावा लागेल. आणि मग हे दोघंजण कसे बरोबर होतील याचाच मी विचार करणार आहे.
तर यापुढे तुम्ही भाजपचे नगराध्यक्ष म्हणून फिरणार का महायुतीचे?
महायुतीचा नगराध्यक्ष.
महायुतीचा नगराध्यक्ष म्हणूनच तुम्ही पसंत करणार.
हो, महायुतीचं. हो,
तर हे होते तळेगावचे नवनगराध्यक्ष नवनिर्वाचित नगराध्यक्ष संतोष दाभाडे पाटील. त्यांनी त्यांचं विजन या ठिकाणी मांडलं आहे. अनेक राजकीय प्रश्नांना त्यांनी उत्तरे दिली आहेत. यातून तळेगावमध्ये एक चांगलं वातावरण निर्माण होईल आणि एक विकासाचं नवीन पर्व त्यांनी नव्या इमारतीमध्ये कारभाराला सुरुवात केलेली आहे आणि तळेगावला खरोखरच त्या सुंदर इमारतीप्रमाणे तळेगाव देखील सर्वांग सुंदर विकसित होईल अशी आशा बाळगूयात. संतोष शेठ, आपण या ठिकाणी आलात, आम्हाला वेळ दिलीत, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.